तर Sangli मध्ये महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंनी Sangli त चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली होती, त्यामुळे Congress मध्ये तीव्र नाराजीची लाट उसळली आहे. त्यातच आता Sangli लोकसभा मतदारसंघातून Congress चे नेते विशाल पाटलांनी अखेर Sangli मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
सुरू होते. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आता
त्याचबरोबर Congress पक्षाकडूनही दुसरा अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत तिढा वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान विशाल पाटलांचं Sangli त मोठं शक्ती प्रदर्शन आता सुरू आहे. याचा आढावा घेतला आपले प्रतिनिधी कुलदीप मानेनी. Vishal patil यांचा आता शक्ती प्रदर्शन सुरू आहे. आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न ते या माध्यमातून करताय. आपला खासदार आपला विशाल अशा आशयाचे झेंडे देखील आहेत, बॅनर आहेत. Congress मध्ये प्रचंड अनरेस्ट बघायला मिळतोय, नाराजी बघायला मिळते. Vishal patil यांना महाविकास आघाडीकडून तिकीट न मिळाल्यामुळे तिथून शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे उभे आहेत. पण ही जागा Congress ला मिळावी यासाठी Congress च्या सर्व नेत्यांनी अतोनात प्रयत्न केले. याबद्दल आणखी माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुलदीप माने आता आपल्यासोबत आहेत. कुलदीप, एकीकडे चंद्रहार पाटील यांचा सुद्धा हे सुद्धा उमेदवार तिथून असणार आहेत आणि आता विशाल पाटलांकडून सुद्धा अर्ज दाखल करण्यात आला आहे. पण प्रश्न हा आहे की Vishal patil Congress कडून लढणार आहेत की अपक्ष म्हणून?
सौरभ, ज्या पद्धतीनं Vishal patil यांनी अर्ज भरताना एक पेच निर्माण केलाय, यामध्ये Vishal patil यांनी Congress पक्षाकडूनही अर्ज भरलेला आहे आणि अपक्षही अर्ज भरलेला आहे. आम्हाला शेवटपर्यंत आशा आहे की Congress कडून आमची उमेदवारी मान्य होईल. ज्या पद्धतीनं Congress ची ताकद आहे ती महाविकास आघाडीने लक्षात घ्यावी. या आशेवरती एक अर्ज हा Congress पक्षाकडून Vishal patil यांनी भरलेला आहे. आता आपण पाहतोय या ठिकाणी आझाद चौकामध्ये Vishal patil यांचं भला मोठा हार घालून स्वागत होतंय. क्रेनच्या साहाय्यानं हा हार घातला जातोय Vishal patil यांना आणि ही पदयात्रा आता पुढे जाते. मोठ्या संख्येनं या स्टेशन चौका परिसरातून Vishal patil यांचे कार्यकर्ते असो, Congress चे कार्यकर्ते असो, वसंतदादा प्रेमी गट असो, या ठिकाणी दाखल झालेत. मोठ्या संख्येनं या ठिकाणी Congress च्या कार्यकर्त्यांनी Vishal patil यांच्या या पदयात्रेमध्येच मोठं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. आता जी Congress ची ताकद आहे ती लक्षात घेऊनच Vishal patil यांनी हे दोन अर्ज भरलेले आहेत. म्हणजे शेवटपर्यंत Vishal patil किंवा Congress च्या नेत्यांना Congress कडून उमेदवारी महाविकास आघाडी देईल अशी आशा आहे. आणि जर ही निर्णय झाला नाही तर मग अपक्ष Vishal patil या लोकसभेच्या Sangli च्या आखाड्यामध्ये उतरतील हे स्पष्ट आहे. आणि हे चिन्हच Vishal Patil यांनी या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून व्यक्त केलंय. आजचा जो मेळावा आहे, आजचं जे शक्ती प्रदर्शन आहे ते पूर्णपणे हे स्पष्ट दाखवतंय की Vishal Patil यांची एकूण ताकद, जिल्ह्यातली Congress ची ताकद किती आहे.
ठीक आहे,
आणि जर पुढचा जो भाजपचा उमेदवार आहे संजय काका पाटील यांना जर पराभूत करायचा असेल तर उमेदवारीबाबत महाविकास आघाडीने पुन्हा एकदा विचार करावा, अशा पद्धतीची एक अप्रत्यक्ष सूचना Vishal Patil या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून व्यक्त करतायत.
बरोबर, ठीक आहे,
सौरभ.
बरोबर. कुलदीप, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर दोन दृश्य आता आपण बघतोय महत्वाची राज्यातली. एकीकडे शाहू महाराज यांची प्रचार रॅली आता निघालेली आहे, उमेदवारी अर्ज ते भरतायत थोड्याच वेळात. शाहू महाराज महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत महायुतीचे संजय मंडलिक. आणि दुसऱ्या विंडोमध्ये आपण बघतोय Vishal Patil यांची प्रचार रॅली आहे. दुसऱ्या बाजूला Sangli मध्येही प्रचार रॅली आता सुरू आहे. Congress कडून आणि अपक्ष असे दोन्ही अर्ज ते भरतायत, पण आता नेमकं अंतिम कुठला त्यांचा अर्ज राहतो हे सुद्धा बघावं लागेल, कारण महाविकास आघाडीचे तिथले अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील असणार आहेत. त्यामुळे Sangli तच पाटीलकीवरून महाविकास आघाडीतल्याच दोन पक्षांमधला हा वाद बघायला मिळतोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.